नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा वाळवणाचा प्रकार पाहतोय, ते म्हणजे पापड. आज आपण मूगडाळीचे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. चला तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. आज आपण मूगडाळीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे मूगडाळ छान अशी दळून आणलेली आहे घरघंटीतून. ही एक किलो एवढी मूगडाळ आहे, एक किलो उडदाची डाळ आहे. म्हणजे आपण आज इथे दोन किलोच्या प्रमाणात एवढे पापड बनवणार आहोत. मी इथे हिंग घेतले, काळं मिरी घेतले, पापडखार आणि मीठ घेतले चवीनुसार. ठीक आहे, आता याचं काय काय प्रमाण आहे ते तुम्हाला सांगते. पापडखार घेतले मी सहा चमचे, काळे मिरी घेतलेले आहे चार चमचे, मीठ घेतलेला आहे चार चमचे, हिंग घेतलेला आहे एक चम्मच. इथे आपण चार चम्मच एवढा काळं मिरी घेतलंय ना, ते काय करायचंय, खलबत्त्यात छान असं रफ पावडर करून घ्यायचे, ठेचून घ्यायचे खलबत्त्यात. याची रफ पावडर करायचे आणि पाकडून घ्यायचंय एका प्लेटमध्ये घेऊन. आणि जो रफ अशी सालं राहतील ना ती टाकून द्यायचे, म्हणजे त्या काळसर सालांमुळे पापड काळपट होतात, तर ते होणार नाहीत आणि पापड छान असे पिवळे धमक तयार होतील. चला तर आपण पीठ मळून घेऊयात. काळे मिरी इथे आपले छान असे बारीक करून झाले, बघू शकता. मी अशी रफ पावडर तयार करून घेतले. आता काय करायचंय, ते आपल्याला छान पाखडून घ्यायचे, म्हणजे याचे काळे जे सालं असतील ना ते निघून जातील. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला फिरवू शकता पल्स मोडवर. इथे छान असं आपली रफ पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला लावून घेऊ शकता, पण अगदी फाईन पावडर नाही करायचे, जस्ट अशी पल्स मोडला फिरवायचं आहे आणि रफ पावडर करून घ्यायचे. आता हे आपण पाकडून घ्यायचे आणि याची जी काळी सालं निघतील ना ती टाकून द्यायची. त्याच्याने काय होतं की पापड काळे होत नाहीत. हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आता आपण पीठ मळून घेऊया. सुरुवातीला आपण ही एक किलो डाळ घेतली उडदाची, ती घालून घेऊया आणि एक किलो मूग डाळ घेतलेली आहे ती घालून घ्यायची. ही पीठ मी छान अशी घरघंटीतून दळून आणलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चक्कीतून वगैरे दळून आणू शकता. आता आपण हे मसाले घेतले ते घालून घेऊयात. मीठ घ्यायचंय, इथे आपण चार चमच भर एवढं मीठ घेतलंय. पापड खार घेतलेला आहे सहा चम्मच. आपला नाश्त्याचा जो चम्मच असतो ना तो घ्यायचाय. चार चम्मच एवढे मी काळे मिरी घेतलेले होते, ते रफ अशी पावडर करून घेतले. हिंग घेतलेला आहे एक चम्मच. हिंग तुम्ही तुम्हाला हवं तर तुम्ही दीड चम्मच घेतला तरी चालेल. हिंगाचा खूप छान असा वास येतो आणि चव येते पापडाला.
सगळे मसाले व्यवस्थित पिठात मिक्स करून घेऊया आणि हे पीठ आपण छान असं मळून घ्यायचंय. पीठ अगदी सैलसर नाही मळायचंय आपल्याला, घट्टच मळायचंय. मी रात्री पीठ मळायला घेतले आणि सकाळी आम्ही पापड लाटणार आहोत. तुम्हाला हवं, तुमच्याजवळ वेळ नसेल तर तुम्हाला हवं तर तुम्ही पाच सहा तास किंवा एक तासभर मळून ठेवलं पीठ तरीही चालेल. इथे आपले पिठाचे गोळे मळून झालेले आहेत. दोन किलोच्या पिठाचे आपले इथे चार गोळे एवढे झालेले आहेत आणि अगदी कडक असे गोळे मळून घेतलेत, कारण उद्यापर्यंत ते असे सॉफ्ट होतील, फुगतील थोडेफार आणि आपल्याला ते पाट्यावर कुटून घ्यायचे आणि नंतर त्याचे पापड लाटायचे आहेत. आता हे रात्रभरासाठी मी एका प्लास्टिकच्या पिशवीत किंवा डब्यातही ठेवू शकता. मी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवते. रात्री आपण मूगडाळीचे पापड बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलं होतं. रात्री खूप छान असं घट्ट पीठ मळलं होतं, अगदी कडक. आणि आता बघू शकता तर थोडंसं सॉफ्ट झालंय, बऱ्यापैकी सॉफ्ट झालंय. आता काय करायचं, आपण एक एक गोळा घेऊन पाटा घेतलाय मी इथे, पाट्यावर छान असं ठेचून घ्यायचंय, याला मऊ करायचंय आणि मग नंतर त्याच्या लाट्या पाडायच्या. इथे मी तिळाचं तेल यूज करणार आहे. तुमच्याकडे जे कोणतं तेल अवेलेबल असेल म्हणजे सनफ्लॉवर ऑइल वगैरे ते तुम्ही घेऊ शकता. इथे आपल्याला खूप कमी तेलाचा वापर करायचा आहे, अगदी हाताला लावून घ्यायचंय फक्त थोडंसं अगदी. आणि तेच तेल इथे पाट्याला सुद्धा लावून घ्यायचंय, जेणेकरून हे पीठ आहे ते खूप जास्त चिकट असतं आणि मग ते पाट्याला चिटकू नये अशासाठी. ठीक आहे, इथे आपण वरवंटा घेतलाय, पाटा आणि वरवंटावर करणार आहोत. तर पाट वरवंट्याचा हा जो खालचा सरफेस आहे त्याला देखील थोडं तेल लावून घ्यायचंय, जेणेकरून पीठ याला चिटकू नये. खूप छान असं ठेचून घ्यायचंय पीठ. तुमच्याकडे पाटा नसेल अशा प्रकारचा तर तुम्ही घरातलं जे पोळपाट असेल ना त्याच्यावर ठेचून घेतलं तरीही चालेल. हे पीठ आपण जेवढं छान असं कुटून घेऊ ना, चांगलं असं ठेचून घेऊ, तेवढी पापडाला खूप छान अशी चव येते. पापड खूप छान असे पिवळे धमक तयार होतात, स्पेशली मूग डाळीचे, आणि चवीलाही खूप छान लागतात. जवळजवळ पाच मिनिटं मी हे पीठ कुटून घेतले छान आणि बघू शकता कलर किती छान असा चेंज झालाय आणि सॉफ्ट देखील झालेला आहे. आता काय करायचंय, आपण हे पीठ हाताने खेचून घ्यायचंय.
अगदी सॉफ्ट झाला आणि कलरही चेंज झालाय. हे पीठ आपण जेवढं असं छान कुटून घेऊ आणि असं खेचून घेऊ ना, त्याच्यावर पापडाचा कलर आणि चव डिपेंड असते. माझा याच्या आधीचा पापडाचा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर प्लीज पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ह्या पापडांमध्ये देखील आपण घरचेच मसाले यूज केलेले आहेत आणि मागच्या वेळेस जे व्हिडिओ बनवला पापडांचा त्यातही आपण घरचेच मसाले यूज केलेले आहेत. आता या पिठाचा आपण छान असा रोल करून घ्यायचा आहे मीडियम साईज आणि त्याच्या लाट्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये पापड लाटायचे असतील, छोटे मोठे म्हणजेच मिनी पापड किंवा मोठ्या आकाराचे पापड किंवा मीडियम साईजचे पापड, त्यानुसार तुम्ही लाट्या पाडून घ्या. इथे बघू शकता मी मीडियम साईज अशी रोल तयार करून घेतलाय. आता याची आपण आपल्याला हवे त्या आकारात आट्या लाट्या पाडून घ्यायच्या. इथे मी चमचा घेतला, त्याला धागा बांधलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सुरीच्या सहाय्याने देखील कट करून घेऊ शकता. इथे आपल्याला मीडियम साईज अशा लाट्या बनवून घ्यायच्यात, म्हणजे पापड आपल्याला मीडियम साईज लाटायचे आहेत म्हणून मी ह्या अशा आकारात लाट्या पाडून घेते. सुरीला थोडंसं तेल लावून सुरीने देखील लाट्या आपल्याला कट करता येतात. इथे आपल्या ह्या लाट्या अशा पाडून झालेल्या आहेत आणि ह्या उरलेल्या पिठाच्या देखील आपल्याला लाट्या पाडून घ्यायच्या सेम अशाच. आणि ह्या लाट्यांना आपल्याला अशा मोकळ्याच न सोडायच्यात, पिशवीमध्ये आपण अशा पॅक करून ठेवणार आहोत. तुम्हाला आता ह्या लाट्या मी पिशवीमध्ये ठेवून देते. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पीठ लावा किंवा थोडंसं तेलाचं एकदम तेलाचं थेंब हात लावून असं पिशवीमध्ये पॅक करून ठेवा, म्हणजे ह्या लाट्या मऊच राहतात किती तासभर देखील, आणि बाहेर ठेवल्या तर त्या पटकन कडक होतात आणि कलरही त्याचा चेंज होतो. आता आपण ह्या उरलेल्या पिठाच्या अशाच लाट्या करून घ्यायच्या आणि लगेच लाट्यांचे पापड लाटायला घेऊयात. आता आपण पापड लाटायला घेऊ. सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की मागच्या व्हिडिओमध्ये, पापडांच्या मागच्या व्हिडिओमध्ये पोळपाट लाटण्यासाठी मला कमेंट आल्या होत्या की ताई हे पोळपाट लाटणं कुठे मिळतं, तर हे पोळपाट लाटणं तुम्हाला भांडेवाल्याच्या दुकानात वगैरे मिळून जाईल. अगदी महाग नसतं, अगदी स्वस्त असं मिळून जाईल. इथे आपण लाटी घेतली आणि आपण पापड लाटण्यासाठी इथे तिळाचाच तेलाचा यूज केलाय. मी स्पंज ठेवलाय, अगदी जास्त तेल नाही घेतले की तेलामध्ये डीप करायचं आणि मग पापड लाटायला घ्यायचं असं करू नका, कारण काय होतं की पापड लवकर खवट होतात जास्त तेलाचा यूज केला तर. दुसरी टीप अशी आहे की पापड लाटताना आपण पिठाचा अजिबात यूज नाही करायचे, कारण हे पापड आपल्याला पावसाळ्यापर्यंत म्हणजे श्रावण महिन्यापर्यंत म्हणजेच वर्षभर टिकवायचे असतात. तर पावसाळ्यातील दमटपणामुळे काय होतं की पिठामुळे लवकर जाळ्या पडतात पापडांना आणि आळ्या पडण्याचीही शक्यता असते, लवकर खराब होतात एकंदरीत. तर काय करायचं, अगदी कमी तेलाचा यूज करायचा. मी जसं स्पंज घेतलेला आहे, तेल टाकून थोडंसं स्पंज घ्यायचं, जस्ट टच करायचं आहे, अगदी जास्त नाही घ्यायचे तेल. आणि या पोळपाटवर व्यवस्थित पापड लाटून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये या पोळपाटवर पापड लाटता येतात. इथे आपला पापड लाटून झालेला आहे. इथे बघू शकता आपला किती सुंदर असा पापड लाटून झालेला आहे. आता आपण हा पापड उन्हात सुकत घालायचा आहे. हे पापड उन्हात सुकत घालण्याआधीची ही एक टीप सांगते मी तुम्हाला. अगदी कडकडीत उन्हात डिरेक्ट असं पापड सुकत घालू नका, सावलीत घाला किंवा घरात लाटत असाल तर फॅन खाली सुकवा आणि नंतर जे पापड थोडेसे दमट झाले की मग नंतर ते पापड जस्ट पंधरा मिनिटासाठी दोन दिवस उन्हात सुकवायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळे पापड लाटून घेऊया. मी इथे मोठ्या टोपलीचा यूज केलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर किंवा चादरीवर वगैरे पापड सुकवू शकता. इथे आपले मूग डाळीचे पापड तयार झालेले आहेत. बघू शकता इथे दोन परातभर एवढे माझे पापड भरले. आपण हे मूग डाळीचे पापड केले त्यामुळे असे पिवळे धमक पापड तयार झालेत. बघू शकता किती सुंदर इथे आपले पापड तयार झालेत. मी अगदी स्मॉल साईज मध्ये केलेत, मोठ्या साईज मध्ये नाही केलेत. आता आपण काही पापड तळून पाहूया. तेल मी तापतच ठेवलं होतं. बघू शकता किती सुंदर असा पापड इथे आपला तळून निघालाय. दोन दिवस पंधरा पंधरा मिनिटासाठी मी छान ऊन दिलंय. जास्त कडकडीत उन्हात नाही सुकत ठेवले पापड. जास्त कडकडीत उन्हात पापड सुकवले ना काय होतं, ते पापड वाकडे तिकडे होतात आणि डब्यामध्ये भरायचे वांदे होतात. दोन डबे भरायचे तिथे दहा डबे भरले जातात पापडांचे. म्हणून काय करायचंय, फॅन खाली आधी सुकवून घ्यायचे आणि मग नंतर पंधरा पंधरा मिनिटासाठी दोन दिवस सुकवायचे आहेत उन्हात.